नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष गुरुवार, आज पहिला गुरुवार आहे आणि मी कशी पूजा मांडणी केली आहे आणि काय काय सेवा केली आहेत त्याचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे घालून मी अशी उंबऱ्याची पूजा करून घेतलेली आहे. उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं. तर हळदीचं लेपन कसं करायचं, का करायचं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तरीसुद्धा एका वाटीमध्ये हळद घ्यायची, त्याच्यामध्ये चिमूटभर चंदन पावडर टाकायची, थोडं गुलाब पाणी टाकायचं, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि पाण्यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करून घ्यायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांना हळदी कुंकू अक्षता वाहून फुलं अर्पण करून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. तसंच मी इथे दोन पणत्या लावलेल्या आहेत आणि धूप देखील लावलेला आहे. छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. यामुळे अतिशय प्रसन्न वाटतं. कोणती पूजा करताना अशा प्रकारे तुम्ही उंबऱ्याची पूजा करून घ्यायची. त्यानंतर मी घरातील देवांची अशी पूजा केलेली आहे. घरातल्या देवांना देखील स्वच्छ आंघोळ घातलेली आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अष्टगंध लावून फुले वाहून अक्षता वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर घरातल्या देवांना देखील धूप दीप ओवाळलेला आहे. अशा प्रकारे माझी घरातली पूजा झाल्याच्या नंतर मी आज महालक्ष्मी व्रताचा मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे. यासाठी मी एक चौरंग घेतलेला आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे मी तर देवाऱ्याच्या समोरच मांडलेली आहे. एक चौरंग घेतला आहे, त्याच्यावरती लाल कापड अंथरलेला आहे आणि लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे. फोटोला हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहून घेतलेला आहे आणि मातेच्या फोटो शेजारीच मी इथं कलश स्थापना करून घेतलेली आहे. पाणी भरलेला कलश त्याच्यामध्ये हळद कुंकू पैसा दुर्वा सुपारी टाकून घेतलेली आहे आणि पत्री लावलेली आहे 5 प्रकारच्या झाडांची आणि वरती नारळ ठेवलेला आहे, मुखवटा लावलेला आहे सुंदरसा आणि गजरा घातलेला आहे. किती सुंदर आईचं रूप लोभनीय दिसत आहे बघा. अशा प्रकारे सर्व पूजा मांडणी मी करून घेतलेली आहे. एका बाजूला मी गणपतीची स्थापना केलेली आहे आणि आईसाठी पानाचा विडा ठेवलेला आहे. या ठिकाणी नैवेद्य म्हणून मी केळी आणि खडीसाखर ठेवलेला आहे. तसेच या व्रताची पुस्तिका देखील आपण पूजेमध्ये तिचं देखील पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून या ठिकाणी मी एक तुपाचा दिवा लावलेला आहे आणि दोन्ही बाजूला 2 समया तेलाच्या लावलेल्या आहेत. छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि इथं देखील धूप लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे. अशा प्रकारे यथासांग अशी मी पूजा केलेली आहे आणि अतिशय मन प्रसन्न झालेलं आहे आणि खूप खूप छान वाटत आहे मन प्रसन्न झाल्यामुळे. आणि मी आज गुरुवार असल्यामुळे नित्यसेवेमध्ये स्वामींचे रोजचे स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचलेले आहेत आणि एक माळ जप केलेला आहे स्वामी समर्थांचा. तसंच आज जी पूजा आहे महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचलेली आहे आणि त्यानंतर मी आरती केलेली आहे. आरतीनंतर नैवेद्य झालेलं आहे. अशा प्रकारे मी आज पहिल्या मार्गशीर्ष महिन्यातले पहिल्या गुरुवारची पूजा केलेली आहे. तर कशी वाटली ही पूजा तुम्हाला नक्की सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा नवीन छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.